हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सिम्पल फेशियल सांगणार आहे ज्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्या किचनमध्येच आहेत आणि हो, याने मिळणारा जो रिझल्ट आहे तो कमालीचा आहे. खूपच सिम्पल असा हा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय एकदा केल्यानंतर तुम्हाला जो फायदा होईल ना तो तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगाल, याची मला शंभर टक्के खात्री आहे. हे फेशियल केल्यानंतर जो ग्लो मिळतो तो पार्लरमध्ये मिळणाऱ्या ग्लोपेक्षा कितीतरी पटींनी जास्त आहे. नवीन नवरीच्या चेहऱ्यावर जसा ग्लो असतो अगदी तसाच ग्लो तुम्हाला या फेशियलने मिळणार आहे आणि तेही फक्त दहा रुपयामध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक फ्रेश टोमॅटो, जे की आपल्या सगळ्यांच्या किचनमध्ये असतंच. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की टोमॅटो हे एक उत्तम ब्लीच आहे. आपण बाजारातून ब्लीच आणतो आणि मग चेहऱ्याला लावतो, त्याने तात्पुरता ग्लो मिळतो, परंतु त्याच्यामुळे कालांतराने आपली त्वचा जी आहे ती काळी पडायला लागते, चेहऱ्यावरती पिंपल्स यायला सुरुवात होते. पण निसर्गाने आपल्यासाठी आधीच एक उत्तम ब्लीच निसर्गामध्ये तयार करून ठेवलं आहे, ते म्हणजे टोमॅटो. टोमॅटोमध्ये काय असतं, लाईट ॲसिड असतं, जे आपल्या त्वचेला अजिबात हार्म करत नाही. या ॲसिडमुळे आपल्या त्वचेचा जो डलनेस आहे, डार्कनेस आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो आणि त्वचा ग्लो करायला लागते. शिवाय टोमॅटो आपल्या त्वचेला नैसर्गिकरित्या हायड्रेट करतं, कारण टोमॅटोमध्ये तेवढा ओलावा असतो. बऱ्याचदा काय होतं, अनेक लोकांची मान जी आहे ती काळी पडलेली असते किंवा हाताचे कोपर काळे पडलेले असतात, ओठांखालचा जो भाग आहे तिथे काळपटपणा आलेला असतो. तर अशा व्यक्तींनीही हा उपाय केला तर खूपच त्यांना याचा फायदा होईल. तुम्ही एकदा हा उपाय केला तर तुम्हाला याची सवय होईल आणि वारंवार तुम्ही हा उपाय कराल. आता एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला टोमॅटोचा पल्प मिळालेला आहे. आता याच्यामध्ये पुढची गोष्ट ॲड करणार आहे ती म्हणजे चंदन पावडर. कोणत्याही लोकल किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला सहज मिळेल. चंदन पावडर इथे आपण का वापरतोय? चंदनामुळे आपल्या त्वचेला नैसर्गिक थंडावा प्राप्त होणार आहे आणि आपली त्वचा थंड होईल, तसेच त्वचेचा जो काळपटपणा आहे तो दूर होईल. आणि तिसरी गोष्ट याच्यामध्ये मी ॲड केली आहे ती म्हणजे कोरफडचं जेल, म्हणजेच ॲलोवेरा जेल. इथे मी रेडीमेड ॲलोवेरा जेल वापरलं आहे, तुम्ही घरच्या कोरफडीचाही वापर करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला चिमूटभर साधी हळद घ्यायची आहे. अगदी थोड्याशा प्रमाणात मी हळद घेतली आहे, कारण नंतर मग आपला चेहरा पिवळसर दिसायला लागतो, त्यासाठी थोड्याच प्रमाणात हळदीचा वापर इथे केलेला आहे. आता या चारही वस्तू ज्या आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. हा उपाय तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा करू शकता. रात्रीच्या वेळी जर हा उपाय केला तर तुम्हाला याचा दुप्पट फायदा होईल. सकाळच्या वेळी केला तरी काही हरकत नाही, फक्त मग उन्हात जाताना आपल्याला चेहऱ्याला स्कार्फ बांधायला हवे. आता या पद्धतीने आपल्या चेहऱ्याला लावण्यासाठी फेस पॅक तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपला जो चेहरा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्या चेहऱ्यावर आधीच जे डर्ट पार्टिकल्स असतात किंवा ऑइल पोल्युटंट जे असतं ते चेहरा स्वच्छ धुतल्यामुळे निघून जातं आणि मग आपण कोणतीही रेमेडी केली किंवा कोणताही जे प्रोडक्ट आहे ते स्किनला लावलं तर त्याचा दुप्पट फायदा आपल्याला होतो. आता मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते तसं आपल्या चेहऱ्याला आपल्याला हे जो फेस पॅक आहे त्याने कोट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुमचा चेहरा, मान, गळा या ठिकाणी तुम्ही हा फेस पॅक लावू शकता. याच्यामध्ये आपण ॲलोवेरा जेल घातलेला आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा थंडावा असतो, ओलावा असतो, जे आपल्या त्वचेला खोलवर जाऊन हायड्रेट करतं. तसेच आपल्या त्वचेची जे रोमछिद्र आहे ते मोकळे करण्याचं काम ॲलोवेरा जेल करतं आणि आपला चेहरा जो आहे तो ब्राईट दिसायला लागतो, ग्लोईंग दिसायला लागतो. आता पाच ते सात मिनिटानंतर आपल्याला हा जो फेस पॅक आहे तो रिमूव्ह करायचा आहे आणि या पद्धतीने तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची मसाज करायची आहे. त्यानंतर तुम्ही चेहरा वॉश करू शकता आणि तुमच्या स्किनमध्ये झालेला बदल तुम्हाला दोन मिनिटाच्या आतच जाणवेल. तुम्ही पाहू शकता की तुमच्या स्किनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला असेल, तुमच्या चेहऱ्याला मस्त ओलावा मिळालेला असेल. कोणताही पार्लरचं फेशियल न करता घरच्या घरी सोप्या पद्धतीने फेशियल तुम्ही करू शकता. नैसर्गिक उपाय हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. ज्या व्यक्तींना टोमॅटोची ॲलर्जी असेल त्या व्यक्तींनी हा उपाय करणे टाळावे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा.